नमस्कार मित्रांनो जे मराठी वाहिनीवरील लक्ष्मी निवास या मालिकेत सध्या जान्वी ही घरातून पळून सिक्वेन्स चालू आहे पळून जाण्याचा निर्णय घेते नवरा ऑफिसला ही ही गच्ची गच्ची फोडते आणि तिथून पळ होते पण घराबाहेर गेल्यावर फिरणारं जोडप पाहून ते जयंत आठवण येते आणि ती पुन्हा घरी परतण्याचा निर्णय घेते तर दुसरीकडे जयंत ऑफिसवरून आधीच घरी पोहोचतो आणि बायको घरी नाहीये हे पाहून तो प्रचंड अस्वस्थ होतो यानंतर जान्हवी घरी येते आणि ती नवऱ्याला आवाज देते दोघे एकमेकांना मिठी मारून रडू लागतात पण काही क्षणात जयंत हा खरा रूप पुन्हा दाखवतो आता तुला शिक्षा होणार जान्हवी आणि आतापर्यंतची सर्वात भयानक शिक्षा तुला मिळणार असे तो जानवीला सांगतो त्यामुळे जयंतची भयानक शिक्षा तो जान्हवीला दोरीवर खालीवर चढ उतार करायला सांगणार आहे त्याच गच्ची वर्ण ज्या गच्ची वर्ण ती पळून गेलेली असते आणि लक्ष्मीनिवास मालिकेच्या या व्हिडिओवर प्रेक्षकांनी आता प्रचंड संतप्त प्रतिक्रिया दिली आहे जान्हवीला अनेकांनी कमेंट्स करत बावट आणि एक नंबरची मूर्ख आहे ही जान्हवी असं म्हटलं आहे तर काही नेटकर्यांनी लेखकाचा आता वाढवा म्हणजे त्यांना काहीतरी चांगली कथा सुचेल आता मुली हे सगळं अजिबात सहन करणार नाहीत काही दाखवतील तुमच्याकडे दुसरी काही कथा नाहीये का, का। विचार न करता मालिका बनवता अशा प्रतिक्रिया नेटकर यांनी आता लक्ष्मीनिवास मालिकेला दिल्या आहेत तर जयंत आता जन्मला नवी शिक्षा देणार आहे त्याबद्दल तुमची काय प्रतिक्रिया आहे हे खाली कमेंट करून नक्की सांगा